भारत आणि पाकिस्तानमधील तणाव थांबण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी करत भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाला पूर्णविराम लागल्याची घोषणा केली. मात्र शस्त्रसंधीनंतर आता मागील दोन दिवसापासून भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची मोठ्या प्रमाणात चर्चा होते. काँग्रेस नेते आणि समर्थकांकडून आयर्न लेडी असा उल्लेख करत इंदिरा गांधी यांचे अनेक फोटो आणि काही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केले आहेत. मात्र यामधून अप्रत्यक्षपणे पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करण्यात येत आहे. एकोणीसशे एकाहत्तर मधील भारत आणि पाकिस्तान युद्धावेळी इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. मात्र त्यावेळी इंदिरा गांधी यांनी अमेरिकेचा विरोध झुगारून पाकिस्तानमधून वेगळा बांगलादेश कसा निर्माण केला, अमेरिकेचे तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी केलेल्या अपमानाचा बदला इंदिरा गांधी यांनी कसा घेतला, हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. मंडळी, तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर जगासाठी आणि भारतासाठी हा महत्त्वाचा आणि कधीही न विसरता येणारा दिवस, कारण याच दिवशी भारत आणि पाकिस्तान युद्धाला सुरुवात झाली. जवळपास तेरा दिवस चाललेल्या या युद्धात पाकिस्तानी सैन्याने नांगी टाकली आणि शरणागती पत्करली आणि बांगलादेश देशाचा जन्म झाला. भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीनंतर पूर्व पाकिस्तान म्हणजेच सध्याच्या बांगलादेशात मोठ्या प्रमाणात जातीय संघर्षाला पेव फुटलं होतं. पाकिस्तानच्या पूर्व आणि पश्चिम भागात वास्तव्यास असलेल्या नागरिकांमध्ये संघर्ष वाढीस लागला. भाषा, विचार, राहणीमान ही सगळी कारणं या संघर्षाला कारणीभूत होती. त्यावेळी पाकिस्तानी नागरिकांनी बांगलादेशींना टार्गेट करून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हा संघर्ष अधिकच टोकाला गेला. पूर्व पाकिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्या नागरिकांच्या हत्या करण्यात येत होत्या. या संघर्षात अनेक महिलांवर बलात्कार करण्यात येत होते, तर जवळपास तीस हजारहून अधिक लोकांची हत्या करण्यात आली होती. यावेळी पूर्व पाकिस्तानात अत्याचाराला बळी पडलेली लोक भारतात आश्रय घेत होती. मात्र दिवसेंदिवस पूर्व पाकिस्तानमधून येणाऱ्या लोकांची संख्या भारतात वाढत होती. या सगळ्या परिस्थितीमुळे त्यावेळच्या भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी ह्या त्रासल्या होत्या. मात्र भारताने या विरोधात कोणतीही भूमिका घेऊ नये असे अमेरिकेने भारताला स्पष्ट आणि उघड संकेत दिले होते, कारण तेव्हा पाकिस्तान आणि अमेरिकेतील संबंध हे अधिक मजबूत होते. आणि याच सगळ्या परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी इंदिरा गांधी यांनी नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तरच्या साली अमेरिकेचा दौरा केला. या दौऱ्यामागचं कारण असं होतं की पूर्व पाकिस्तानमधील लोकांवर होणाऱ्या अत्याचाराला आंतरराष्ट्रीय मुद्दा बनवण्याचा प्रयत्न इंदिरा गांधी यांचा होता. मात्र त्यावेळी पाकिस्तानला साथ देणाऱ्या आणि पाकिस्तानच्या बाजूने असणाऱ्या तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी इंदिरा गांधी यांना योग्य वागणूक दिली नव्हती. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाच्या अगोदर इंदिरा गांधी यांनी रिचर्ड निक्सन यांची भेट घेण्यासाठी अमेरिकेत गेल्या. त्यावेळी निक्सन यांनी इंदिराजींना वेळ न देता जवळपास पंचेचाळीस मिनिट त्यांना वाट पाहायला लावली होती. यावेळी निक्सन यांच्याकडून पूर्व पाकिस्तानच्या परिस्थितीवर कोणतीही भूमिका घेऊ नये असा इशारा इंदिरा गांधींना देण्यात आला होता.
जर अशी काही भूमिका घेतली तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत असा कडक इशारा देखील दिला होता. मात्र अमेरिकेच्या दौऱ्यावरून भारतात येताच अमेरिकेच्या धमकीला न जुमानता इंदिरा गांधी यांनी भारत आणि पाकिस्तान युद्धाची घोषणा केली होती. अमेरिकेने देखील सातवं आरमार बंगालच्या उपसागरात पाठवण्याचा निर्णय घेतला होता. एवढंच नाही तर अमेरिकेकडून पाकिस्तानला पैसे आणि शस्त्रांची मदत करण्यात आली होती असं देखील बोललं जातं. मात्र युद्ध सुरू झाल्यानंतर अवघ्या तेरा दिवसात पाकिस्तानने भारतासमोर शरणागती पत्करली आणि एकोणीसशे एकाहत्तर सालच्या युद्धात भारताचा विजय झाला. लेखिका कॅथरीन फ्रँक यांनी इंदिरा गांधी यांच्या जीवनचरित्रात असं लिहिलंय की इंदिरा गांधी यांनी त्यांच्या झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहिली. भारत आणि पाकिस्तान युद्ध झाल्यानंतर बांगलादेशची निर्मिती झाल्यानंतर इंदिरा गांधी यांची अमेरिकेत एक बैठक झाली. मात्र यावेळी या बैठकीत इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानबद्दल एक शब्दही उच्चारला नाही. मात्र या बैठकीत इंदिरा गांधी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांना काही प्रश्न विचारले. त्यांच्यातील हा संवाद एखाद्या प्रोफेसर आणि विद्यार्थ्यासोबत जसा करतो अशा प्रकारचा होता. इंदिरा गांधी यांनी एक वेळा नव्हे तर दोन वेळा त्यांच्या झालेल्या अपमानाबद्दल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांची खरडपट्टी काढली होती. आता हे सांगण्याचा हेतू म्हणजे भारत आणि पाकिस्तानमधील संघर्षानंतर इंदिरा गांधी यांची चालू असलेली चर्चा, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण मध्यस्थी करून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शस्त्रसंधी केली असं स्पष्ट केलं. त्यानंतर मात्र काँग्रेस आणि काँग्रेसच्या समर्थकांकडून एकोणीसशे एकाहत्तरच्या वेळी इंदिरा गांधींनी घेतलेली भूमिका मोठ्या प्रमाणात चर्चिली जात आहे. एकोणीसशे एकाहत्तर सालच्या इंदिरा गांधी यांच्या भूमिकेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.